हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी आहे सिया. तुम्ही कशा आहात? हो, मी तुमच्यासाठी अप्रतिम शानवीचा व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओ नक्की पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा की कसा वाटला व्हिडिओ. तोपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चटकन पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, सॉरी फॉर लेट व्हिडिओज. मी तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ घेऊन येत राहणार. तोपर्यंत आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया व्हिडिओमध्ये.
उसकी हमें आदत होने की आदत हो, इतना बस मुझे.
पर जब से देखा तुझे, जो हुआ नहीं वो होने लगा. दिल मेरा मुझे जगा के खुद सीने में सोने लगा. मेरी फितरत बदल रही है, जैसे बरकत कोई हुई है. बस अब तो दुआ यही है कि दिल से कभी न उतरे.
Thank you so much YouTube family. तुमची डिमांडिंग आहे की मी इन्स्टा फॅन पेज ओपन करावं. हो, मी लवकरच ओपन करणार आहे, पण आपल्या चॅनलचे वन के सबस्क्रायबर लवकर पूर्ण व्हावे यासाठी आपल्या चॅनलला खूप सारे शेअर्स करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Thank you so.